मित्रांनो, वटपौर्णिमा विवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा दिवस मानला जातो. याला वटसावित्री सुद्धा म्हणतात. यावर्षी वटपौर्णिमा वटसावित्रीचे हे व्रत दहा तारखेला दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवारच्या दिवशी येणार आहे. आता भरपूर महिलांनी हे व्रत केले तर त्याचे फळ त्यांना मिळतेच, कारण हे व्रत किंवा याचे पूजन पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तोच पती साथी जन्मी मिळावा, पित पतीची प्रगती व्हावी यासाठी विवाहित महिला म्हणजे पतीसाठीच खास करून हे व्रत केले जाते. आता हे व्रत दहा तारखेला तर येणार आहे आणि या दिवशी vadache pujan सुद्धा केले जाईल, कारण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या पूजनाचे महत्त्व असते. परंतु या दिवसाचा shubh muhurt काय आहे, शुभ वेळ कोणती आहे? कारण मित्रांनो, दहा तारखेला वटपौर्णिमा आहे, पण कोणत्या वेळेनंतर शुभ असणार आहे वटपौर्णिमेचे पूजन करणे? तर भरपूर महिला असतात, त्या सकाळी उठल्या की आंघोळ वगैरे झाली की नऊ दहा वाजता पूजन करायला जातील, पण नाही, इथे ही चूक करू नका. कारण दहा तारखेला जी वटपौर्णिमा, जी पौर्णिमा आहे ती सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतर सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी संपणार आहे. तर मग तुम्हाला पूजन करायचे असेल, वडाचे पूजन होतेच, तर वडाचे पूजनाला तुम्ही जात असाल तर अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतरच तुम्हाला वडाचे पूजन करायचे आहे, कारण त्याआधी करून काही उपयोग नाही, कारण पौर्णिमाच सुरू होणार नाही आहे. पौर्णिमा सुरू होणार आहे अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतर. तर सकाळी सकाळी लवकर पूजन करायला जाऊ नका. अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतरच ते पूजन फलदायी आणि फलप्राप्ती करून देणारे हे पूजन असणार आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतर मग तुम्ही संध्याकाळपर्यंत पूजन करू शकतात. मग त्यामध्ये कोणतेही वेळेचं बंधन नाही. बंधन आहे ते फक्त अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतर सकाळी पूजन करायला जायचं, संध्याकाळपर्यंत तुम्ही ते पूजन करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.